सगळं सुख माझ्या पांडुरंगाच्या जवळ आहे. या ठिकाणी तुकोबाराय सांगत असतील, माझी माऊली सांगत असतील, माझी जनाबाई सांगत असतील, माझी मुक्ताबाई सांगत असतील, साधू संतांच्या मतानुसार सुख, समाधान, शांती ही संसारामध्ये भेटणार नाही. आम्हाला ज्या सुखाची गरज आहे, आम्हाला ज्या समाधानाची गरज आहे, आम्हाला ज्या शांतीची गरज आहे, ते शांती, सुख, समाधान केवळ आणि केवळ माझ्या देवाच्या जवळ आहे. बाप रखुमादेवी वर, बाप रखुमादेवी वर, विठ्ठल बरवा बरवा, विठ्ठल बरवा. लोकांनी प्रश्न केला, म्हणजे महाराज आजीची सुई हरपले घरामध्ये हुडकाय लागले चमकणाऱ्या या बाहेर उजाडामध्ये, आमचं तसं झाले, सुख हरपले पांडुरंगाच्या जवळ, हुडकाय लागले त्या संसारामध्ये भेटेल का हो? सर्व सुखाचे आगर, सगळ्या सुखाचा आगर, सगळ्या सुखाचं साधन जर काय असेल, बाप रखुमा देवी वर, हो बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा. सगळ्या सुखाचं आगर, सगळ्या सुखाचं साधन, सगळ्या सुखाचं माहेरघर जर कोठे असेल तर माझा पांडुरंग आहे. लोकांनी प्रश्न केला, अजून एखादं प्रमाण सांगा. सुखरूपायसा दोजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो. माझ्या पांडुरंगासारखा जगामध्ये दुसरा सुखच भेटत देणारा दुसरा व्यक्तीच भेटणार नाही. म्हणून लोकांनी प्रश्न केला, मग महाराज जे सुख पांडुरंगाच्या जवळ भेटते ते पांडुरंगाच्या जवळ आम्हाला जायचं आहे, मग पांडुरंगाला मागणी करायची आहे, हिची व्हावी माझी या सेवा, आम्हाला तुला काहीतरी मागायचं आहे. काय मागायचं आहे? जन्मोजन्मी तुझा दास. आता ऐका, एखाद्या या संसारामधला मालक होणं कडाला ठेवा, पर परमार्थामधला देवाचा चाकर, दास. दास या शब्दाची व्याख्या जर पाहायला गेली, दास म्हणजे नोकर, दास म्हणजे सेवक, दास म्हणजे हाताखालचा कामाचा गडी.
तुकोबाराय म्हणतात, देवा तुझ्या घरचा तुझ्या दारातला मी सेवक व्हायला तयार आहे, पण या संसारातला मालक नको. संसारातला मालक जरी झाला तर तिथं दुःखच आहे. या संस्था या परमार्थामधला या देवाच्या दरबारामधला मालक नाही, दास जरी झालो तर तिथं काय आहे? सुख आहे. म्हणून जन्मोजन्मी तुझा दास. बर, लोकांनी प्रश्न केला म्हणजे महाराज तुम्ही देवाकडे मागणी केली जन्मोजन्मी तुझा दास, दास होऊन काय करता? तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात
पंढरीचा वारकरी
वा वा.
वा, हे देवा, दास का व्हायचं म्हणतोय त्याचं कारण असं आहे, दास झाल्यानंतर अहंकाराचा वारा न लागो राजसा, मालक झाल्या.